तर obc मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडलेली आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेमध्ये ही बैठक संपन्न झाली आहे. जात प्रमाणपत्र देताना योग्य ती काळजी घेणार, नियमानं दिलेल्या प्रमाणपत्राला विरोध नाही अशी भूमिका यामध्ये बावनकुळे यांनी मांडली आहे. कुणबी प्रमाणपत्र पडताळणी करूनच देणार असं बावनकुळे म्हणाले. ओबीसींना तरतुदीनुसार निधी मिळावा याबाबत चर्चा झाल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली आहे.
कुठलंही डॉक्युमेंट जात पडता जात सर्टिफिकेट देताना, कास्ट सर्टिफिकेट देताना ते खोडतोड डॉक्युमेंटवर किंवा फोर्जरी डॉक्युमेंटवर जाऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीने दिलेल्या त्या ठिकाणी पुराव्यावर होऊ नये. जे नियमानी आहे, इथे मराठा कुणबी कुणबी मराठा आहे त्याबद्दलचा कुणाचा आक्षेप नाही आहे अशी चर्चा या ठिकाणी झाली. obc जे आमचं मंत्रालय आहे त्या मंत्रालयाला जवळपास एकोणतीसशे कोटी रुपये जे बजेटेड आहे ते बजेटेड अमाऊंट या obc मंत्रालयाला मिळालं पाहिजे.